नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आज एक जानेवारी दोन हजार पंचवीस इंग्रजी नवीन वर्ष. अर्थातच आज नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना आमच्या राजकीय फॅक्टरच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा. आज इंग्रजी नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच उद्धव ठाकरेंची शिवसेना पुण्यातून त्यांच्या शिवसेनेला जवळजवळ सहा नगरसेवक सोडताना दिसत असतानाच आता ठाकरेंची शिवसेना होऊ घातलेल्या सध्या या निवडणुकीत त्यांनी सतरापैकी सतरा जागांवरती आपला भगवा झेंडा फडकवला आहे. एकीकडे प्रतिनिधी पक्ष सोडून जात आहेत तर दुसरीकडे शिवसैनिकांच्या बळावरती उद्धव ठाकरे पुन्हा आपली शिवसेना उभी करतायत. नेमका कुठे झाला हा विजय ठाकरेंच्या शिवसेनेचा, बघूया सर्वात मोठी घडामोड. पुण्यामधून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे माजी आमदारांसह जवळजवळ सहा नगरसेवक आता भाजपमध्ये जाण्याच्या तयारीमध्ये असतानाच उद्धव ठाकरेंची शिवसेना इकडे म्हणजेच सोलापूरसह धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यात महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या खरेदी विक्री महासंघाच्या स्थानिक पातळीवरील निवडणुकीमध्ये विजयामध्ये भागीदार झाले आहे. या निवडणुकीमध्ये सर्व पक्ष स्थानिक वातावरणानुसार आपल्या वेगवेगळ्या पद्धतीनुसार लढू लागले होते, परंतु इथे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आमदार खासदार कोणीही नसताना देखील ठाकरेंनी ही निवडणूक फक्त शिवसैनिकांच्या बळावरती जिंकलेली आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. जवळजवळ पस्तीस जागांपैकी सतरा जागांवरती उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या शिवसैनिकांचा विजय झाल्याचं चित्र यामुळे पुन्हा दिसू लागलंय. बॅलेट पेपरवरती झालेल्या या निवडणुका ठाकरेंसाठी महत्त्वाच्या मानल्या गेल्या गेल्या आहेत. ई व्ही एमवरती ठाकरेंच्या शिवसेनेचा पराभव झाला तेव्हा कित्येकाने ई व्ही एममुळे पराभव झाला अशा अवया आणल्या होत्या, परंतु या निवडणुका बॅलेट पेपरवरती झाल्यामुळे इथे मात्र निकाल उलटा लागल्याने चर्चांना उधाण येऊ लागले. परंतु उद्धव ठाकरेंची शिवसेना ग्रामीण महाराष्ट्राकडून पुन्हा मुंबईकडे येताना अतिशय दमदार स्वरूपात आगमन करते यावरून पुन्हा एकदा सिद्ध होतंय. मित्रांनो, हा विजय उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांचा विजय असल्याचं जाहीर केलंय. आपणाला काय वाटतंय, आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा आपला षटकार मारून आपल्या पहिल्या अवस्थेत येईल का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.